नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय विलक्षण आणि अविस्मरणीय परंपरेबद्दल बोलणार आहोत. सध्या देशभरात शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. या 9 दिवसांच्या काळात देवीची आराधना, उपवास आणि विविध धार्मिक विधी भक्तिभावानं केली जातात. उपवास करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. कोणी एक वेळचं जेवण करून तर कोणी केवळ फलहार करून व्रत पाळतो. पण महाराष्ट्रात साताऱ्यामध्ये एक अशी परंपरा आहे जी ऐकून तुम्हाला खरंच नवल वाटेल आणि महाराष्ट्राच्या या भूमीतील भक्तीच्या सामर्थ्यावर तुमचा विश्वास बसेल. ही परंपरा म्हणजे उभ्याची नवरात्र. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात वसलेलं पांडे नावाचं एक छोटंसं गाव. हे गाव तसं 12 बलुतेदारांचं, शांत आणि सलोख्यानं नांदणार. पण नवरात्रीच्या 9 दिवसात या गावाला एका अद्वितीय आध्यात्मिक ऊर्जेचं वलय प्राप्त होतं. या गावात दुर्गादेवीचं आणि काळभैरवाचं एक जागृत देवस्थान आहे. 350 वर्षाची जुनी असलेली ही परंपरा उभ्याची नवरात्र म्हणून ओळखली जाते. मंडळी, उभ्याची नवरात्र म्हणजे काय, तर या 9 दिवसात देवीचे जे उपासक व्रत करतात ते अख्खे 9 दिवस उभेच राहतात. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. बसणं नाही, झोपणं नाही, फक्त आणि फक्त उभं राहून ही कठोर उपासना केली जाते. ही श्रद्धा इतकी कठोर आहे की तिची कल्पना करणंही आपल्यासारख्या सामान्य माणसाला कठीण आहे. पांडे गावातील सुमारे 350 ते 400 लोक दरवर्षी ही उभ्याची नवरात्र करतात. या 9 दिवसात ते उपासक तेल, मीठ आणि तिखट यांचा पूर्णपणे त्याग करतात. त्यांचा आहार फक्त गोड असतो. यात प्रामुख्याने साबुदाण्याची खीर तसेच फळं आणि दूध यांचा समावेश असतो. पण केवळ आहाराचाच त्याग नाही, तर शरीराला प्रचंड कष्ट देणारा हा उपवास आहे. नवस पूर्ण व्हावा, मनोकामना सिद्ध व्हावी यासाठी केलेली ही उपासना म्हणजे त्या लोकांची श्रद्धा. दिवसभर हे उपासक काळभैरवाची आणि दुर्गादेवीची पूजा करतात. हातात काठी घेऊन ते गावभर आरती करत फिरतात. ही काठी त्यांच्यासाठी केवळ आधार नाही, तर त्यांच्या व्रताचं प्रतीक आहे. सर्वात आश्चर्यकारक आणि अविश्वसनीय भाग म्हणजे या 9 दिवसात या उपासकांना बसण्याची किंवा आडवं होण्याची परवानगी नसते. ते सतत उभेच राहतात. कल्पना करा, 9 दिवस आणि 9 रात्र शरीराची आणि मनाची किती कसोटी करावी लागत असेल. झोपेसाठी ते एका विशिष्ट पद्धतीचा अवलंब करतात. झोपेसाठी ते झोपाळ्याचा वापर करतात. हा झोपाळा म्हणजे आपल्याला माहीत आहे तसा नाही. ते या पाळण्यावर छाती टेकवतात आणि एक पाय वर घेऊन दुसरा पाय जमिनीवर ठेवून उभंच काही वेळ विश्रांती घेतात. या उपासनेत एक पाय जमिनीवर टेकवावाच लागतो. ही त्या परंपरेतील अट आहे. या काळात ते चप्पलही घालत नाहीत. सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास हे देवीची आरती करतात. विशेष म्हणजे पहाटे 5 वाजता उठून नैसर्गिक विधींसाठी देखील ते उभ्यानेच सर्व क्रिया पूर्ण करतात. त्यांची अशी धारणा आहे की नाथांची सेवा जितकी कडक कराल तितकंच फळ चांगलं मिळतं.
गावकऱ्यांची श्रद्धा आहे की या कठोर उपासनेमुळे देवी नक्कीच त्यांच्या मनोकामना पूर्ण करते. या परंपरेचं आणखीन एक खूप सुंदर आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यामुळे या पांडे गावाला एक खास ओळख मिळते, ते म्हणजे या उभ्याच्या नवरात्रीमध्ये केवळ हिंदू बांधवच नाही तर मुस्लिम समाजातील लोकही तितक्याच भक्तीने आणि श्रद्धेने सहभागी होतात. होय मंडळी, आजही या गावात हिंदू आणि मुस्लिम समाज एकत्रितपणे आणि आनंदात नांदतो. धार्मिक सलोखा आणि एकतेचं जिवंत उदाहरण म्हणजे हे गाव आहे. मुस्लिम बांधवही देव जातीपातीचा नसतो या उदात्त विचारानं प्रेरित होऊन 9 दिवस देवीसमोर उभे राहून ही कडक उपास करतात. मंडळी, ही केवळ एक धार्मिक प्रथा नाही तर अखंड श्रद्धा, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि आत्मनियंत्रणाचं प्रतीक आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे थोडा वेळही जमिनीवर बसून काम करणं अनेकांना कठीण वाटतं, तिथं 350 वर्षापासून 9 दिवस न बसता न झोपता उभे राहून केलेली ही उपासना पाहून आपण थक्क होतो. हा त्याग, ही शक्ती आणि ही विलक्षण श्रद्धा पाहण्यासाठी नवरात्रीमध्ये पांडे गावात दरवर्षी हजारो लोकांची गर्दी होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात आणि डोळे भरून ही अनोखी आस्था पाहतात. साताऱ्याच्या भूमीत जपली गेलेली ही उभ्याची नवरात्र परंपरा आपल्या भक्तीचं खरं सामर्थ्य काय असतं हे शिकवते. नवसपूर्तीसाठी किंवा मनोकामना सिद्धीसाठी स्वतःच्या शरीराला इतकं कष्ट देणं आणि समाजातील सर्व भेद विसरून एकत्र येऊन आराधना करणं हे खरंच अद्भुत आणि प्रेरणादायी. तुमच्यापैकी जर कोणालाही अनोखी भक्तीची परंपरा अनुभवायची असेल तर एकदा तरी साताऱ्यातील वाई तालुक्यातील पांडे गावाला नक्की भेट द्या. तिथली ऊर्जा, तिथली भक्ती आणि तिथला सलोखा तुम्हाला एक वेगळीच अद्भुती देईल.